Welcome to Rashmi's rasoi. नेहमी आपण व्हेज थाली बनवलं का काय नाही काय आपलं कडधान्याची रेसिपी असतेच असते, पण आज मी तुम्हाला कडधान्य न वापरून पण अगदी सिंपल सोप्या पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईल व्हेज थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्याकरता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण अगदी सोप्या पद्धतीची कोणतंही कडधान्य न वापरता व्हेज थाली बनवणार आहोत. त्यामध्ये आपण Veg biryani बनवणार आहोत. सगळ्या ह्या आपल्या ओल्या भाज्या घेतल्या आहेत आपण. त्याच्यामध्ये फ्लावर, नंतर येलो पेपर, रेड पेपर, आपले स्वीटकॉर्न आहेत, बेबीकॉर्न, टोमॅटो घेतला आहे, गाजर, पनीर, फरसबी, मटरचे दाणे. व्हेज बिर्याणीसाठी आपण हे सर्व इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत. नंतर एक वाटी बासमती तांदूळ मी अर्ध्या तासासाठी असे हे पाण्यात भिजत ठेवले आहेत स्वच्छ धुवून. पनीर मटरची भाजी बनवणार आहोत ग्रेव्हीमध्ये. नंतर ही केरलावाली केळी आहेत, म्हणजे शिरेची केळी म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्याची आज आपण भजी बनवणार आहोत आणि दह्यातली कोशिंबीर बनवणार आहोत. त्याकरता काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा आणि दही घेतलं आहे. तर चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पनीर मटर बनवणार आहोत. त्यासाठी मी 200 ग्राम मटरचे दाणे घेतलेत आणि 150 ग्राम पनीर वापरणार आहे. पनीर मटरच्या ग्रेव्हीसाठी एक मीडियम साईजचा कांदा असा लांबडा चिरून घेतला आहे. 2 मीडियम साईजचे टोमॅटो, 8 ते 10 काजू घेतले आहेत. नंतर लसणाच्या पाकळ्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि लाल सुकी मिरची आपण वापरणार आहोत. पनीर मटरचा मसाला बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचे. तेल छान गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये असा हा लांबडा चिरलेला कांदा आपण ॲड करूया. कांदा तेलावर थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपण थोडासा परतून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. लक्षात ठेवा, पनीर मटर वगैरे बनवायचं असेल ना तर त्याची ग्रेव्ही बनवताना जर एक कांदा घेतला तर 2 टोमॅटो हे प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता हाय करते, कारण का लो फ्लेमवरच कांदा परतून घेतला होता आपण. टोमॅटोला पण 1-2 मिनिटासाठी फक्त वाफ काढून घेऊया मीडियम फ्लेमवर.
2 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, टोमॅटो पण छान वाफ आली आहे टोमॅटोला आपल्या. आता आपण या स्टेजमध्ये ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. अगदी थोडंसं पाणी घालायचंय, म्हणजे टोमॅटो कांदा वगैरे व्यवस्थित शिजले जातील. 8 ते 10 काजू घेतले ते ॲड करूया. नंतर लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि ही लाल सुकी मिरची आहे ती ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनिटासाठी हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहेत. 5 ते 6 मिनिटं झालेत, टोमॅटो आणि कांदा वगैरे आपण शिजत ठेवला होता. व्यवस्थित मिक्स करून घेते हा मसाला. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करून पनीर मटरसाठी लागणारे मसाले ॲड करूया. सर्वात आधी गरम मसाला, अगदी पाव चमचाच गरम मसाला घेतला आहे. नंतर ही काश्मीरी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर यूज केली तर तुम्हाला एक्स्ट्राचा फूड कलर ॲड करायची काहीच गरज नाही. नंतर ही लाल मिरची पावडर तिखटवाली, ती मी 1 चमचा घेतला आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद. आता हे मसाले देखील व्यवस्थित टोमॅटो आणि कांद्यासोबत आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे. हे बघा, सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. झाकण ठेवते आणि एक 2 मिनिटासाठी फक्त हाय फ्लेमवर वाफ काढून घेऊया. 2 मिनिटं झालेत, छान वाफ पण आली आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे गार करून झालं का आपण मिक्सरला बारीक पेस्ट ह्याची तयार करून घेणार आहोत. आता एक प्लेटमध्ये मी एका काढून घेते आणि हे गार करून मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, पनीर मटरसाठी आपण ही ग्रेव्ही अशी मिक्सरला छान बारीक करून घेतली आहे. आता लगेचच पनीर मटर बनवायला सुरुवात करूया. पनीर मटर बनवण्यासाठी आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे. अगदी एकच चमचा मी तेल घेते आणि 1 चमचा आपण बटर वापरणार आहोत. बटर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे. बटर पण मेल्ट होत आलं आहे. लक्षात ठेवा, कधी ना पहिला तेल आणि मग बटर घालायचं, म्हणजे बटर आहे ना काळपट पडत नाही. आता ही ग्रेव्ही जी आपण तयार केली होती पनीर मटरसाठी ती काढून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेते. आपल्या गरजेप्रमाणे आपण ह्याच्यात थोडं पाणी ॲड करणार आहोत.
हे बघा, ग्रेव्ही छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून थोडीशी परतून घेते मी. अशी छान शिजवून घेतली ना का नंतर ना टेस्ट त्याची खूप सुंदर येते. हे बघा, ह्याला छान असे बुडबुडे यायला लागले आहेत. आता या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये मटर ॲड करूया. नंतर हा पनीर ॲड करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीर आहे ना फ्राय करून ॲड केलात तरी चालेल, पण मी पनीर मटरमध्ये नॉर्मली असा प्लेन पनीरच ॲड करते, म्हणजे खाताना अगदी सॉफ्ट लागतो. व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी थोडंसंच पाणी ॲड करते, कारण का तुम्हाला माहिती आहे पनीर मटर म्हणजे आपली घट्ट ग्रेव्हीच असते. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर अगदी पाव चमचा एवढी साखर ॲड करायची आहे. गॅसची फ्लेम मी हाय ठेवते आणि झाकण ठेवते ह्याच्यावर, म्हणजे एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. तुम्ही बघू शकता पनीर मटरच्या ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो केचप ॲड करणार आहोत. जर टोमॅटो केचप नसेल तर तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील ॲड करू शकता. अगदी 1 टेबलस्पून एवढंच मी टोमॅटो केचप ॲड केला आहे. आता व्यवस्थित मटर शिजेपर्यंत एक 7 ते 8 मिनिटासाठी हे पनीर मटर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला छान शिजवून घ्यायचे. 7 ते 8 मिनिटं झालेत पनीर मटर आपण शिजत ठेवलं होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलाय. कोणताही फूड कलर वगैरे आपण काहीच वापरला नाही, फक्त सुकी लाल मिरची आणि काश्मीरी मिरची पावडर यूज केल्यामुळे अगदी सुंदर रेस्टॉरंट स्टाईल आपलं हे पनीर मटर रेडी झालं आहे. हाय फ्लेमवर एक त्याला उकळी काढून घेऊया फक्त मिनिटभरासाठी. छान उकळी पण आली आहे. आता झाकण काढून घेते मी. गॅसची फ्लेम लो करते. आता ह्याच्यावर आपण अमूलची फ्रेश क्रीम ॲड करणार आहोत.
2 चमचे एवढी मी अमूलची फ्रेश क्रीम घेतली आहे. नंतर 1 चमचा कसुरी मेथी, आपला पोहे खायचा चमचा असतो ना तो, थोडीशी कसुरी मेथी आहे ना अशी हाताने स्मॅश करायची आहे आणि स्प्रिंकल करूया. सुंदर आणि टेस्टी रेस्टॉरंट स्टाईल आपलं पनीर मटर रेडी झालं आहे. Veg biryani बनवण्याकरता आपण गॅसवर ही मोठी कढई ठेवली, पाणी उकळवत ठेवलं आहे. आणि हे बघा, मगाशी मी तुम्हाला तांदूळ दाखवलेले बासमती तांदूळ आहे. हा मी अर्ध्या तासासाठी असाच भिजत ठेवला होता स्वच्छ धुवून. आता हा आपण ह्याच्यामध्ये ॲड केला आहे. लक्षात ठेवा, उकळत्या पाण्यातच आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण तेजपत्त्याची पानं, 4-5 काळी मिरी, 4 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 मसाला वेलची अशी ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे. चमचाभर तूप ॲड करते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. तूप आवर्जून घाला म्हणजे ना भात छान मोकळा मोकळा होतो. आणि तांदूळ अर्धा तास तरी कमीत कमी, बासमती तांदूळ जर वापरणार असाल तर अर्धा तासासाठी तरी आपल्याला हा तांदूळ भिजवून घ्यायचा आहे. आता ह्याला ना एक छानशी उकळी काढून घेऊया, कारण का हा राईस आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाही. एक उकळी आली का हा भात छान मोकळा होतो. फक्त एकच उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, आपल्या भाताला ह्या छान उकळी आली आहे आणि उकळी आल्याबरोबरच कसा लांब सडक असा हा तांदूळ आपला फुलला गेलाय. आता हा तांदूळ लगेचच काढून घ्यायचा आहे, कारण का हा अर्धवटच आपल्याला शिजवायचा असतो. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही बघा, ही एक चाळण घेतली, खाली एक बोल ठेवला आहे. लगेचच हा राईस आपण काढून घेणार आहोत. असा ह्या चाळणीवर मोकळा मोकळा असा काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपली बिर्याणी पण छान मोकळी होते. लक्षात ठेवा, उकळी आली छानशी का लगेचच काढायचा आहे, तरच आपली बिर्याणी मोकळी होईल. खूप जास्त शिजवायचं नाही, कारण का ऑलरेडी आपण अर्ध्या तासासाठी हा तांदूळ भिजत ठेवला होता. बिर्याणी करता भाजीची ग्रेव्ही बनवेपर्यंत हा राईस जो आपण काढून घेतलाय ना चाळणीवर, हा आपण फॅन खाली ठेवूया. अशीच ही चाळण ठेवायची आहे, म्हणजे थोडीशी वाफ कमी होईल. Veg biryani करता आपण फ्लावर घेतला आहे, येलो पेपर, रेड पेपर, हे बेबीकॉर्न आहेत, गाजर, थोडेसे पनीर, फरसबी, टोमॅटो एक चिरून घेतलाय, मूठभर मटर. ह्या सर्व भाज्या आपण स्वच्छ धुवून वगैरे चिरून घेतल्या आहेत. आता आपण ह्याची ग्रेव्ही बनवूया. ह्यातल्या कोणत्याही भाज्या तुमच्याकडे कमी जास्त असल्या तरी पण चालू शकेल. ज्या भाज्या असतील त्याच्यानी पण Veg biryani अगदी व्यवस्थित बनते. बिर्याणीची ग्रेव्ही बनवण्यासाठी गॅसवर आपण हा मोठा पॅन ठेवला आहे. ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया.
तेल पण छान गरम झालं आहे. अर्धा चमचा जिरं घालूया आपण ह्याच्यामध्ये. जिरं थोडं तडतडलं का एक कांदा आहे असा लांबडाच चिरून घेतला आहे तो ॲड करते. कांदा पण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट ॲड केली आहे. आलं लसूण पेस्ट देखील कांद्यासोबतच छान आपल्याला परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा एवढं तूप घालते, म्हणून सुरुवातीला तेल फक्त 2 टेबलस्पून एवढंच वापरलेलं. बिर्याणीला तूप वगैरे असलं का खूप छान टेस्ट येते. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे. हा मसाला नसेल तर लाल मिरची पावडर, धणा जिरा पूड तुम्ही ॲड करू शकता. आणि 1 चमचा आपला हा घरगुती गरम मसाला, हा खास मी बिर्याणी आणि छोलेसाठी किंवा मटण सुकं चिकन सुकं बनवण्याकरता हा गरम मसाला मी वापरते. ह्या गरम मसाल्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे, म्हणजे हा गरम मसाला कसा बनवायचा घरच्या घरी ते दाखवलं आहे, तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकता. आणि आमचा हा आगरी कोळी मसाला आहे, ह्याची जर ऑर्डर द्यायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला हा मसाला घरपोच देईल. व्यवस्थित हे मसाले आपण तेलावर परतून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये एक टोमॅटो आहे चिरून घेतलाय तो ॲड करते. टोमॅटो देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता ह्या सर्व भाज्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. मी मुद्दामच भाज्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं, कारण का मुलं भाज्या खायला मागत नाही, मग असं बिर्याणी वगैरे केली का मुलांच्या पोटात भाज्या जातात. हा पनीर ॲड केला आहे. व्यवस्थित ह्या भाज्या मिक्स करून घेऊया मसाल्यावर. आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, तांदूळ जेव्हा शिजवून घेतलेला तेव्हा पण आपण त्याच्यात मीठ घातलं होतं, म्हणून मिठाचा हात थोडासा कमी ठेवा. आता या भाज्यांवर झाकण ठेवूया आणि वाफेवरच थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे पूर्ण भाज्या शिजवायच्या नाहीत. एक 3 मिनिटासाठी फक्त आपल्याला मीडियम फ्लेमवर वाफ काढून घ्यायची आहे.
3 ते 4 मिनिटं झालेत, ह्या भाज्या आपण थोड्याशा वाफवून घेणार होतो. हे बघा, भाजीला वाफेवरच छान तेल सुटलं आहे. भाज्या आता मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या भाज्या लक्षात ठेवा, सर्व आपल्या ह्या ओल्या हिरव्या भाज्या आहेत, त्यामुळे जास्त शिजवायची काही गरज नाही त्यांना. आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे दही घालणार आहोत. बिर्याणी करताना जर दही घातली ना, चिकन बिर्याणी असो किंवा Veg biryani, त्याची टेस्ट खूपच छान येते. त्यामुळे 2 टेबलस्पून एवढं आपण दही घातलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी कलरफुल आपली ही बिर्याणीची भाजी दिसते. आता गॅसची फ्लेम लो करते. आपण हा जो राईस तयार केलेला हा राईस आपण ह्या भाजीवर घालूया. तुम्ही बघितलं असेल मी ना खूप ग्रेव्ही नाही केली आहे, कारण का त्याला ऑलरेडी दही घातल्यामुळे थोडं तरी पाणी सुटणार आहे. आणि भात बघा तुम्ही किती छान असा मोकळा मोकळा भात आपला हा तयार झाला आहे. व्यवस्थित पसरवून घेते. गॅसची फ्लेम आता लो करते. आत्ताच तुम्ही बघू शकता किती छान मोकळा असा हा एक एक दाणा दिसतोय तांदळाचा. आता आपण ह्याच्यावर थोडासा फूड कलर स्प्रिंकल करणार आहोत. जर घरच्या घरी बनवणार असाल आणि लहान मुलं असेल तर फूड कलर तुम्ही अवॉइड केलात तरी चालेल. मी अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपली बिर्याणी दिसण्याकरता हा फूड कलर ॲड केला आहे. अगदी थोडासा स्प्रिंकल केला आहे. नंतर ह्याच्यावर आपण तळलेला कांदा ठेवणार आहोत. असा व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. नंतर हे काजू पण थोडेसे मी तळून घेतलेत, म्हणजे छान क्रिस्पी लागतात बिर्याणी खाताना. थोडेसे मनुके घेतले आहेत. काजू आणि मनुके असले बिर्याणीमध्ये का त्याची टेस्ट खूप सुंदर येते. ह्याला आपण थोडंसं एक कोळशाची स्मोकी फ्लेवर येण्याकरता कोळशाचा दम देणार आहोत. त्यामुळे हे बघा राईसला थोडं बाजूला करते. ही लहानशी वाटी मी ह्याच्यामध्ये बरोबर ठेवते. साईडनी सुरुवातीला थोडंसं तूप सोडून घेऊया.
जवळपास 2 चमचे एवढं मी तूप सोडलं आहे ह्याच्यावर. हे बघा, हा कोळशाचा एक तुकडा छान गॅसवरच गरम करून घेतला आहे. एका हातात मी झाकण ठेवते आणि एका हाताने तेल किंवा तूप ह्या कोळशावर घालायचं आहे आणि लगेचच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे अगदी स्मोकी फ्लेवर आपल्या ह्या व्हेज बिर्याणीला येते. आता एक 10 ते 12 मिनिटांसाठी हा राईस छान आपण वाफवून घेणार आहोत, म्हणजेच दम देऊन घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवली आहे आणि 10-12 मिनिटांनंतरच आपण ह्याचं झाकण काढूया. 10 ते 12 मिनिटं झालेत, आपण व्हेज बिर्याणीला दम देत ठेवलं होतं. हे बघा, अगदी सुंदर अशी आपली ही Veg biryani तयार झाली आहे. आता ही मधली जी कोळसा ठेवलेली वाटी आहे ना, ती मी काढून घेते. एवढा सुंदर सुगंध घरामध्ये पसरलाय. हे बघा, अगदी मोकळा मोकळा असा आपला व्हेज बिर्याणीचा राईस देखील तयार झाला आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. सुंदर असे आपली Veg biryani तयार आहे. आता आपण दह्यातली कोशिंबीर बनवणार आहोत. त्यासाठी अर्धी काकडी मी अशी चिरून घेतली आहे, अर्ध गाजर खिसून घेतलंय, टोमॅटो देखील बारीक चिरून घेतला आहे, एक छोटासाच कांदा घेतलाय बारीक चिरून, वाटीभर दही, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची. आपण हे थोडे मोठेच तुकडे केलेत म्हणजे लहान मुलं असले तरी आपल्याला काढता येतील. अर्धा चमचा साखर आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. दह्यातली कोशिंबीर बनवताना सर्वात आधी या बोलमध्ये आपण ही काकडी, नंतर कांदा, टोमॅटो आणि हा खिसलेला गाजर आहे. गाजर पण तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. हिरवी मिरची आणि अगदी थोडीशीच कोथिंबीर घेते सुरुवातीला. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. मिक्स करून झालं की आपण वाटीभर जी दही घेतली आहे ती ॲड करूया. दही थोडंसं फेटून घेतलं आहे मी. छान मिक्स करून घ्यायचंय. कोशिंबीर छान मिक्स करून घेतली आहे. अगदी अर्धाच चमचा साखर घालायची आहे. कोशिंबीरमध्ये थोडीशी साखर घातली ना अशी किंचित का कोशिंबीरची टेस्ट खूप छान लागते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुंदर अशी आपली ही दह्यातली कोशिंबीर तयार झाली आहे. आता ह्याच्यावर अगदी थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते.
फुलके बनवेपर्यंत ही कोशिंबीर आपण फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे थंडगार कोशिंबीर खायला खूप सुंदर लागते. आता आपण हे पराठे भाजून घेणार आहोत. तव्याला तेल लावून घेते किंवा तूप लावायचं आहे. हा पराठा घालूया तव्यावर. पुन्हा थोडंसं तूप सोडूया ह्याच्यावर. हे पराठे आहेत ना, ओवा, कसुरी मेथी आणि कोथिंबीरीचे आहेत. तांदळाचं पीठ थोडं आणि गव्हाचं पीठ असं मिक्सचर केलं आहे. ह्याचे हे पराठे आहेत. हे पराठे ना चहासोबत देखील खूप छान लागतात. पण मुद्दामच मी आता पूर्ण व्हिडिओ नाही अपलोड केला आहे. हा व्हिडिओ मी सेपरेट अपलोड करेन, म्हणजे हे पराठे तुम्ही चहासोबत देखील खाऊ शकता. आता व्यवस्थित खरपूस असे दोन्ही बाजूनी आपण तूप लावून ह्यांना भाजून घ्यायचे. सुंदर असा आपला हा ओव्याचा पराठा तयार झाला आहे. ह्या प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेले पराठे देखील आपण भाजून घेणार आहोत. ह्या शिरेच्या केळ्यांची भजी किंवा केरला स्टोअरमध्ये जी ही केळी मिळतात ना, मोठी लांबडी असतात, त्याची भजी बनवण्यासाठी ही 2 केळी घेतली आहे. वाटीभर आपण बेसनचं पीठ किंवा चण्याचं पीठ घेतलं आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरं वापरणार आहोत. आता मी ही दोन्ही केळी आपल्या भजीसाठी लांबडी अशी चिरून घेते आणि हे पीठ देखील भिजवून घेऊया. भजीसाठी पीठ भिजवण्याकरता आपण ह्या बोलमध्ये हे बेसनचं पीठ काढून घेऊया. नंतर तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरं. अगोदर ह्या सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. नंतर थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला जसं बटाट्याची भजी आपण बनवतो ना, सेम त्याच पद्धतीने पाणी ॲड करून हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. लक्षात ठेवा, बेसनचं पीठ भिजवताना कधीच एकत्र खूप सारं पाणी घालायचं नाही. तुम्ही बघू शकता अगदी सैलसर फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपण भिजवून घेतलं आहे. आता तेल गरम करत ठेवते आणि लगेचच भजी बनवायला घेऊया.
तेल पण छान गरम झालं आहे आणि हे बघा, अशी ही मी शिरेची केळी आहेत ना अशी कट करून घेतली आहेत. लगेचच भजी बनवायला सुरुवात करूया. हे जे बेसनचं पीठ आपण भिजवून घेतलंय ह्याच्यामध्ये ही केळी ॲड करते. व्यवस्थित आपल्याला ह्याच्यामध्ये डीप करून घ्यायचंय, सेम जसं आपण बटाटा भजी बनवतो ना त्याच पद्धतीने. आता ही भजी तेलावर सोडूया. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर करून घेते. थोडी एक बाजू होऊ द्यायची आहे, तोपर्यंत झाऱ्यांनी फक्त ह्याला असं हलवून घ्यायची. हे बघा, आता लगेचच ह्यांना मी पलटून घेते आणि मीडियम फ्लेमवरच ही भजी आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली ही केळ्याची भजी अगदी वेगळ्या पद्धतीची तयार झाली आहे. लगेचच काढून घेऊया. ना सोडा किंवा ना इनो काहीच घातलं नाही, पण कशी छान फुलली गेली आहे. अशाच पद्धतीने उरलेली भजी देखील मी बनवून घेते. हे बघा, थोडे थोडे करून सर्व आपले ही केळीची भजी तयार झाली आहेत. तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली ही Veg biryani रेडी आहे. नंतर पनीर मटर पण घरातलेच इन्ग्रेडियंट्स वापरून अगदी हॉटेल स्टाईल तयार झालं आहे. हे आपले ओव्याचे पराठे, नंतर केळीची भजी आणि दह्यातली कोशिंबीर. आता लगेचच ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी आपण हे ताक वाढणार आहोत. ताक असलं भाजीच्या जेवणावर तर त्याची मजा खूप वेगळीच असते. नंतर हे मटर पनीर तुम्ही बघितलंच असेल, घरातलेच मसाले वगैरे वापरून अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपण मटर पनीर तयार केलं आहे. ना फूड कलर किंवा नाही बाजारातले मसाले, अगदी घरगुती पद्धतीनेच रेस्टॉरंट स्टाईल आपण हे मटर पनीर तयार केलं आहे. त्यामुळे तुम्ही पण एकदा तरी माझ्या पद्धतीने हे मटर पनीर घरी ट्राय करा. नंतर बिर्याणी आहे, त्यामुळे आपण ही दह्यातली कोशिंबीर तयार केली आहे. तुम्ही बघितलंच असेल का दही घातलेली कोशिंबीर असली बिर्याणी सोबत का त्याची टेस्ट खूपच छान येते. त्यामुळे तुम्ही पण कधी बिर्याणी किंवा पुलाव बनवलात तर ही अशी दह्यातली कोशिंबीर नक्की ट्राय करा.
आता ही बिर्याणी सर्व करते. तुम्ही बघितलं असेल अगदी सोप्या पद्धतीने ही Veg biryani आपण घरच्या घरी किती सुंदर अशी तयार केली आहे. तुम्ही बघू शकता एक एक दाणा कसा सुंदर मोकळा मोकळा असा तयार झाला आहे. खूप पातळ नाही किंवा खूप मोकळी अशी नाही, अगदी परफेक्ट अशी रेस्टॉरंट स्टाईल आपली ही Veg biryani रेडी झाली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.